काय म्हणजे मला काही कळत नाही काय चाललंय. तातूर मातूर उत्तर देऊन सभागृहाचं टाइमपास करून वेळ मारून न्या. एवढा बिचारे आता आम्ही आपण आता मी बिचारे काय शब्द वापरू, आम्हीच बिचारे, पण ते लक्षवेधीचा पुन्हा मतात पूर्ण मतितार्थच बदलून गेलाय. ते काय चाललंय, काहीतरी करा याच्यात, लक्ष घाला तिकडे गांभीर्यानं. मी लक्षवेधी भलतीच दिली होती, पाच नंबरची लक्षवेधी बघा, मी विरोधात दिली आणि ती लक्षवेधी माझं नाव टाकून त्या उद्योग करणाऱ्या त्या बँक लुटणाऱ्यांना त्याच्या फेवरची दिली. काय म्हणजे मला काही कळत नाही काय चाललंय. तातूर मातूर उत्तर देऊन सभागृहाचं टाइमपास करून वेळ मारून न्या, सभागृह काय समाधान झालं पाहिजे ना. एवढा बिचारे आता आम्ही आपण आता मी बिचारे काय शब्द वापरू, आम्हीच बिचारे. अध्यक्ष महोदय, हे सभागृहच चाललं आहे. एकतर पहिल्यांदा दोन दिवस चाललं, काम झालं नाही, मागतातले पाच दिवसात ते झालं, आता शेवट सगळे दोन तीन दिवसाचा सभागृह, आता उद्याचा शेवटचा दिवस आहे. एवढ्या सगळे अभ्यास करून मेहनत करून ही सगळी लक्षवेधी लावली जाते. त्यांना वाटतं की आपल्याला न्याय मिळावा, पण त्यांनी मानलेली लक्षवेधी वेगळी, स्वीकारली वेगळी, उत्तर तिसरा ते सांगत आहेत. माझं पण मी मानलं असताना पाचव्या नंबरची अजून उत्तर आलेलं नाही. पाचव्या नंबरची लक्षवेधी, माझं नाव आहे, माझं नाव दुसऱ्या नंबरवर आहे, पाचव्या नंबरमध्ये ती मी दिलेली लक्षवेधी होती, माझं नाव आलं त्याच्यात, पहिलं नाव मंगेशजीचं आलं सन्माननीय सदस्य, पण ते लक्षवेधीचा पुन्हा मतात पूर्ण मतितार्थच बदलून गेलाय. ते काय चाललंय, काहीतरी करा याच्यात, लक्ष घाला तिकडे गांभीर्यानं.
चला चला आता पहिले.
प्रश्न बदलला असेल किंवा लक्षवेधी बदलली असेल तर सन्मान्य सदस्यांनी काय लक्षवेधी होती हे तरी सभागृहाला सांगितलं पाहिजे ना, किंवा कुठचा प्रश्न होता तो तरी सांगितला पाहिजे. ऑनलाईन मी प्रश्न टाकलाय, ऑनलाईन मी लक्षवेधी टाकली आणि ती बदलली, एवढ्यापुरतं कसं काय असू शकतं? या लक्षवेधीमध्ये त्यांनी घेतलेले कुठचे मुद्दे नाहीत हे देखील त्यांनी सभागृहाला सांगितलं पाहिजे.